श्री Swami Samarth. माघी गणेश जयंती दोन हजार पंचवीस व्रत आणि कथा. आज एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंती साजरी केली जात आहे. धर्मशास्त्रानुसार गणेश जयंतीला व्रतकथेचे श्रवण केल्याने भक्ताला पूजेचे पूर्ण फळ मिळते, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर चला तर मग जाणून घेऊ गणेश जयंतीची व्रतकथा. Hindu Dharma त गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होत असते. आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश जयंती साजरी केली जात आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपतीचा जन्म झाला होता. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही संबोधले जाते. धार्मिक ग्रंथेनुसार गणेश जयंतीला व्रतकथेचे श्रवण केल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. तेव्हा या दिवसाचे महत्त्व खास आहे. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला येतो. या दिवशी बुद्धीचा स्वामी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही संबोधले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या दिवशी गणपतीला तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखविला जातो. आता आपण पाहूया गणेश जयंतीची व्रतकथा. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होत्या. तेव्हा त्यांनी महादेवाचा सेवक नंदीला सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. पार्वतीच्या आदेशानुसार नंदी खोलीबाहेर पहारा देत बसला. थोड्याच वेळात Mahadev तिथे आले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु नंदीने महादेवाला रोखलं. पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत सोडता येणार नाही असे नंदीने महादेवाला सांगितले. परंतु तो आदेश इतरांसाठी आहे असं सांगत Mahadev हे पार्वतीच्या खोलीत शिरले. Mahadev खोलीत आल्यानंतर माता पार्वतीने त्यांना विचारले, नंदीने तुम्हाला अडवलं का नाही? त्यावर Mahadev म्हणाले, तो माझा एकनिष्ठ भक्त आहे, तो माझ्या आदेशाचे पालन करतो. हे ऐकून माता पार्वती विचारात पडल्या.
माता पार्वतीने विचार केला, आपल्यालाही असा एक गण असावा. तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल. तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. गण बनवण्यासाठी माता पार्वतीने अंगावर लावलेले उटणे आणि हळदीच्या मळापासून एक मूर्ती तयार केली. पार्वतीने दिव्य मंत्रांनी त्या मूर्तीत प्राण फुंकले आणि ती मूर्ती एका सुंदर बालकात रूपांतरित झाली. पार्वती त्या बालकाला निहाळत राहिली आणि त्याला बालगणेश असे नाव दिले. बालगणेश तिला माता म्हणून बिलगायला आणि आईच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. बालगणेश आईच्या गुणांप्रमाणे तेजस्वी आणि बुद्धिमान होता. एके दिवशी पार्वती स्नानासाठी जात असताना ती बालगणेशाला म्हणाली, आजपासून तू माझा पुत्र आहेस. गौरीपुत्र बालगणेश, तू माझा लाडका पुत्र आहेस. त्यामुळे मी जे सांगेल ते पालन करावे लागेल. बालगणेशाने आईचे शब्द ध्यानपूर्वक ऐकले. पार्वती म्हणाली, मी स्नानासाठी आत जात आहे. तू दरवाजावर उभा राहा. कोणालाही आत येऊ देऊ नकोस. बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला. काही वेळात Mahadev आले. त्यांनी एक लहान बालकाला दरवाजावर उभे दिसले. Mahadev आत जाण्याचा प्रयत्न करत होते, पण बालगणेशाने त्यांना थांबवले आणि म्हणाला, तुम्ही कोण आहात? तुम्ही आत जाऊ शकत नाही. मी येथे द्वारपाल आहे. Mahadev आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे बालका, मी सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुमची पार्वती माता माझी पत्नी आहे. त्यामुळे मी आत जाऊन त्यांना भेटू शकेन. बालगणेश उत्तरला, माझ्या मातेने मला जे सांगितले ते मी पाळत आहे. मी तिच्या आदेशाचे पालन करतो. Mahadev बालगणेशाच्या वागण्यावर चकित होते, पण ते चिडले आणि त्यांनी पुन्हा सांगितले, मला आत जाऊ दे, तू मला अडवू शकत नाहीस. पण बालगणेश मागे हटायला तयार नव्हता. बालगणेशाचा हट्ट पाहून महादेवाला राग अनावर झाला. त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि Mahadev संतप्त झाले. एका लहान बालक आपल्या पत्नीला भेटण्यापासून रोखत आहे हे त्यांना सहन झाले नाही. रागाच्या भरात महादेवांनी आपले त्रिशूल उगारले आणि बालगणेशाचे डोके देहापासून वेगळे केले. बालगणेशाचे डोकं दूर फेकलं गेले.
माता पार्वती बाहेर आले आणि त्यांनी बालगणेशाचे निर्जीव देह त्यांच्या डोक्याशिवाय पाहिला. शिवशंकर रागाने लाल झाले होते. पार्वतीला या घटनेची कल्पना नव्हती, पण ती शोकाकुल झाली. ती महादेवांशी बोलली, तुम्ही हे काय केले? बालगणेश माझा पुत्र होता. मी त्याला एका मूर्तीतून निर्माण केले होते. मला तो जिवंत पाहिजे. पार्वतीने रागाने आणि दुःखाने महादेवांना धमकी दिली की तुमच्याकडे काही उपाय नसेल तर मी या सृष्टीला भस्मसात करेन. पार्वतीचे हे शब्द महादेवांच्या अंतःकरणाला हलवले. Mahadev आता काय करावे हे ठरवू शकत नव्हते. सर्व देवी देवता आणि गणांनी या संकटावर उपाय दिसत नव्हता. तेव्हा महादेवाने सर्व गणांना आदेश दिला की पृथ्वीलोकावर सर्वात प्रथम जो प्राणी दिसेल त्याचे मस्तक घ्या. गणांनी ताबडतोब एक हत्ती पकडला आणि त्यांचे मस्तक महादेवांच्या स्वाधीन केले. महादेवाने ते मस्तक बालगणेशाच्या देहावर लावले आणि दिव्य मंत्र उच्चारले. अशा प्रकारे बालगणेश पुन्हा जिवंत झाले आणि त्याने आपल्या मातेस बिलगले. सर्वजण आनंदित झाले आणि बालगणेशाचे नवीन रूपाला पाहून माता पार्वती आनंदाने गहिवरल्या. श्री Swami Samarth.